ओव्हरटेकच्या नादात ट्रेलर आणि कारची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातामध्ये इंजिनियर तरुण, त्याची पत्नी, आई वडील आणि 6 महिन्याच्या मुलीचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात रविवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास झाला. भरधाव वेगात असलेल्या कारनं ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी समोरून आलेल्या ट्रेलरखाली कार घुसली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये कारचा चक्काचूर झाला. या अपघातामध्ये कारमध्ये असलेल्या सर्वांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीनं सर्वांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आणि शवविच्छेदनासाठी नजीकच्या रुग्णालयात पाठवण्यात आले. या अपघातामध्ये मृत्यू झालेले सर्वजण उत्तर प्रदेशचे होते. उत्तर प्रदेशमध्ये राहणारा इंजिनियर तरुण आपल्या कुटुंबाला घेऊन खाटू श्यामजी मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होता, पण मंदिरामध्ये पोहोचण्यापूर्वीच वाटेतच त्याच्यावर काळानं घाला घातला. हे नेहमीच याच मार्गावरून देवदर्शनासाठी जायचे, पण यावेळी अनर्थ घडला आणि सर्वजणांचा अपघातामध्ये मृत्यू झाला. कारला धडकल्यानंतर ट्रेलर उलटला आणि 20 फूट खोल दरीत कोसळला.